आताची सगळ्यात मोठी बातमी येत आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. महाराष्ट्रातील या लोकांचे जे कास्ट प्रमाणपत्र आहे म्हणजे सर्टिफिकेट जे आहे कायमचे रद्द केले जाणार आहे आणि अशी घोषणा आणि असा निर्णय त्यांनी काय घेतलेला आहे आणि का घेतलेला ते तुम्ही व्हिडिओच्या पुढे नक्की पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन नुकतेच समाप्त झाले. तीस जून दोन हजार पंचवीस पासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आणि अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी याची सांगता झाली. पावसाळी अधिवेशनाच्या काळात सत्ता पक्षाकडून आणि विपक्षाकडून विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. विरोधकांच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनात सरकारला विविध मुद्द्यावरून धारेवर धरण्यात आलं. दरम्यान याच पावसाळी अधिवेशनाच्या शेवटी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत एक मोठी घोषणा केली. अनुसूचित जाती प्रवर्गातून चुकीच्या पद्धतीने आरक्षण घेणाऱ्या लोकांचे जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट कायमचे रद्द केले जाईल असा कडक इशारा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. तर अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच की तीस जून दोन हजार पंचवीस पासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आणि अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी याची सांगता झाली आणि त्यानंतर पावसाळी अधिवेशनाच्या काळात सत्ता पक्षाकडून आणि विपक्षाकडून विविध मुद्द्यावर चर्चा झाली आणि असा निर्णय मग देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. विरोधकांच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनात सरकारला विविध मुद्द्यावरून धारेवर धरण्यात आलं होतं. आता कोणत्या लोकांचे कास्ट सर्टिफिकेट रद्द केले जाणार ते तुम्ही पहा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषद विधान परिषदेत एक प्रश्नाच्या उत्तरात अशी माहिती दिली की शेड्यूल कास्ट म्हणजे एस सी अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा लाभ केवळ तीन धर्मीय लोकांनाच मिळू शकतो, म्हणजेच हिंदू, बौद्ध आणि शीख या धर्मातील लोकांनाच अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा लाभ देण्याची तरतूद आहे. यामुळे इतर धर्मीयांनी चुकीच्या पद्धतीने अनुसूचित जातीचे असल्याबाबतचे कास्ट सर्टिफिकेट मिळवले असेल तर अशा प्रकरणात संबंधितांचे प्रमाणपत्र रद्द करण्यात येईल असा इशारा सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा दावा दाखला सुद्धा दिला आहे. ते म्हणाले की सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीचे कास्ट सर्टिफिकेट संदर्भात सर्वोच्च निकाल दिला होता. माननीय न्यायालयाने नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये ख्रिश्चन धर्म स्वीकारणाऱ्यांना अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र देणे घटनेला धरून नाही असे म्हणत देशात केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख धर्मांनाच अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र मिळू शकते, अन्यथा धर्मीय किंवा अन्य धर्मीय त्यासाठी पात्र नाहीत असे स्पष्ट केले होते.
दरम्यान सर्वोच्च न्यायालयात घडलेल्या याच घटनेत हवाला देत माननीय मुख्यमंत्र्यांनी अनुसूचित जातीच्या प्रमाणपत्रासाठी पात्र नसताना प्रमाणपत्र घेतलेल्या लोकांचे कास्ट सर्टिफिकेट रद्द केले जाणार आहे अशी माहिती दिली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जर कोणी चुकीच्या पद्धतीने शेड्यूल कास्ट जातीचे प्रमाणपत्र मिळवले असेल तर संबंधिताचे प्रमाणपत्र रद्द तर करण्यात येईलच, शिवाय अशा दोषी लोकांवर कठोर कारवाई सुद्धा होणार आहे अशी माहिती दिली. ज्या लोकांनी अपात्र असतानाही अनुसूचित जातीच्या प्रमाणपत्राद्वारे नोकरी किंवा काही लाभ मिळवले असतील तर त्याची वसुली केली जाईल असा इशारा यावेळी दिला आहे. एवढेच नाही तर त्यांनी फसवणूक, दबाव किंवा आमिष दाखवून धर्मांतर घडवून आणणाऱ्या घटकांवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन सुद्धा सभागृहात दिले. कोणाच्याही जबरदस्तीने धर्मांतरण करता येणार नाही, यासाठी आपण कायद्यात तरतूद करण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही सुद्धा त्यांनी त्यावेळी दिली. तर या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या अशाच अपडेटसाठी.